One two three and start.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नमस्कार, Marathi Mom in South India माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज व्लॉगची सुरुवात होते एका पार्सल ओपनिंगने. तर खूप जणांना माहिती आहे की मी रिसेलिंग करते, ज्वेलरी, साडी आणि खूप वस्तू असतात. तर हे मनी पर्स ऑर्डर केलेलं माझ्या फ्रेंडनी आणि इथल्या जर ऑर्डर जवळच्या असतील तर त्या शक्यतो मीच रिसीव्ह करते, कारण ओपनिंगचे व्हिडिओ वगैरे बनवायचे असतात, कोण बनवतो कोण बनवत नाही आणि माझ्याजवळचं होतं त्यामुळे मी रिसीव्ह केलं पार्सल. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा की हे प्रोडक्ट कसं आहे आणि याचा रिव्ह्यू पण शेअर करावा. तर मी पार्सल अजून ओपन पण नाही केलं, तुमच्यासमोरच ओपन करणार आहे आणि तो आपण बघूया पार्सल म्हणजे मनी पर्स कसं आहे ते. तर हे पार्सल आहे आणि मी ओपनिंगचा व्हिडिओ पण बनवते, दोन्ही पण होऊन जाते. आणि हे कस्टमाइज करून घेतलेलं मनी पर्स आहे. तर अगदी कमी प्राईजमध्ये तुम्ही गिफ्ट पर्पजसाठी खूप छान असं म्हणजे गिफ्टिंगसाठी हे खूप छान असं आहे. तर हे वॉलेट आहे आणि हे कस्टमाइज करून घेतलेलं आहे नावासहित. तर तुम्हाला पाहिजे त्या नावाने कस्टमाइज करून भेटेल. आणि तुम्हाला हे जर ऑर्डर करायचं असेल तर इथं माझं इन्स्टाचं हँडल आहे, तर तुम्ही तिथे जाऊन मला मेसेज करा. आणि हे साडेसहाशे रुपयांमध्ये अगदी कस्टमाइज करून फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि पैशाच्या मानाने खूप छान क्वालिटी आहे आणि खूप व्हरायटीज पण आहेत, त्याचे फोटो मी इथं तुम्हाला दाखवतेच. स या गिफ्ट वस्तूसोबतच साडी, ज्वेलरी याचं पण मी रिसेलिंग करते. तर एक पार्सल येणार आहे ज्वेलरीचं, ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन की कशा प्रकारची ज्वेलरी आलेली आहे. आणि मी ही पाच सहा वर्ष झालं करते, त्यामुळे खूप छान प्रोडक्ट मला मिळतातच. आणि तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच ऑर्डर करू शकता. तर यानंतर मी इकडे बनवत होते कारल्याची भाजी. तर मी कारलं मिठात थोडा वेळ भिजू घातलं होतं, मीठ टाकून असं थोडा वेळ, त्यानंतर ते उकडून घेतलंय. आणि ही भाजी तुम्हाला दाखवण्याचं कारण सांगू का, का तर ही भाजी इतकी टेस्टी होते ना आणि मुलंही आवडीनं खातात. आणि मी असं व्हिडिओ बनवायचं म्हणून माझा काही हेतू नव्हता का भाजी बनवताना, पण म्हटलं इतकी टेस्टी भाजी आहे तर का शेअर करू नये, आणि मुलं खातात म्हटल्यावर खूपच छान. तर इकडं तिकडं मोबाईल जरा होतोय, तुम्ही समजून घ्या. तर हे कारलं मी तेल घेऊन त्याच्यात मस्त असं क्रिस्पी क्रिस्पी असं फ्राय करून घेतले. आणि तुम्ही तेल बघू शकताय जेवढं आहे तसंच राहिले तेल. किती तुम्ही टिश्यू पेपरवर मी ठेवले तर तुम्ही तेल बघू शकता किती त्याच्यात राहिले ते. तर त्यातलं नंतर हाफ पूर्ण तेल करून घेतलं, कारण भाजीसाठी एवढं थोडी तेल वापरणार आहे आपण. तर हे बघू शकता एवढाच टिश्यू फक्त तेलाने हे झाले.
तर असं हे कारलं क्रिस्पी खूप टेस्टी बनते, ट्राय करा. इथे मी वाटणाला घेतले शेंगदाणे, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. तर शेंगदाणे, खोबरं आणि जिरं मी मस्त भाजून घेतलं होतं, कारण मी इथंच ते मिक्स करणार आहे. आणि असं जरासं जाडसर मिक्सरमधनं काढून घेतले. तर इकडं मी थोडीशी हळद टाकली, आपला काळा मसाला ॲड केला आहे. त्यानंतर हे जे वाटण आहे ते मिक्स केलं आहे आणि ते अगोदरच भाजल्यामुळं जास्त पण जास्त भाजायची गरज नाही, म्हणून मी असंच मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर जो फ्राय केलेला कांदा आहे त्याच्यामध्ये हे सगळं ॲड केलं आणि वाफवल्यामुळं ते कारलं आधीच अर्धं शिजलेलंच होतं, त्यामुळं लगेचच ही भाजी होऊन जाते. आणि नंतर व्हिडिओ मला दाखवायचा होता, पण आम्ही जेवायला बसलो आणि ल लक्षातच नाही बनवायचं. तर मी वरून आमचूर पावडर थोडीशी टाकली, त्यामुळे आंबट अशी जराशी चव येते, क्रिस्पी आंबट तिखट अशी खूप छान टेस्टी भाजी होते. तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर आम्ही गेलो होतो आयांशच्या स्कूलमध्ये आयांशला आणण्यासाठी, कारण आज आयांशच्या स्कूलमध्ये ट्वेंटी सिक्स जानेवारीचं काहीतरी सेलिब्रेशन पण होतं. तर त्यांना आर्मी ड्रेस आणि मुलांना वेगवेगळे कॉस्ट्युम्स वगैरे घालून यायला सांगितलं होतं. तर आयांश फक्त आमचा आर्मी लवरच आहे, खूप व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर इकडे मी आयांशला आवाज दिला आणि आयांशचं मम्मी आली त्याची एक्साइटमेंट त्याला काढायची नाही, त्याला फक्त पप्पाच पाहिजे असतात. पप्पा मला सरळ म्हणतोय पप्पा कुठे आहेत, <laughs> म्हणलं वा. त्यानंतर इकडं आम्ही त्याचे फोटोज वगैरे काढले.
तू काय केलास? हा,
अभ्यास नाही केला ना.
किती छान केले स्कूलमध्ये आयुषूच्या. चला या, किती छान.
आयांशला घेऊन जातानाच आम्हाला एक नर्सरी होती तिथं दिसली. तर नर्सरीमधून आम्हाला तसं पण खत घ्यायचं होतं, कारण मी गावाकडून आणलेली झाडं होती ना, म्हणजे जी छोटी छोटी फुलांची वगैरे ती लावली होती, पण खत कमी पडत होतं आणि माती पण आत्ता दुसरी मी ॲड टाकली होती त्यात. तर इथं मी मनी प्लांट बघत होते वेगवेगळे आहे का, कारण माझी गॅलरी छोटीशी आहे आणि मला छोटीशीच पाहिजे होतं, म्हणजे पाहिजे होती झाडं वगैरे किंवा फुलांचं असेल ते. तर मी आणि आयांश इकडे बघायला लागलोय काय छोटंसं आहे का, पण सगळं मोठे मोठे फुलांचे वेल आणि मोठीच झाडं होती वेगवेगळी. तर आम्ही इथं मनी प्लांट वगैरे बघतोय. आम्ही इथं खत घेतलं झाडांसाठी आणि निघालो.
आयुषू
दुसऱ्या दिवशी होतं आयांशचं bornhan. तर या आगळ्या वेगळ्या अशा ट्रान्झिशन सहित आमचं डेकोरेशन, जे की दहा वेळा पडलं चिटकवलं <laughs> तर तयार आहे आमचं असं डेकोरेशन. त्यानंतर आम्ही गेलो होतो ताईंच्या घरी, अश्विकचं पहिलंच bornhan होतं आणि इकडे पूर्ण त बोरनांची तयारी झाली.
बैंगन ने लात मारी रो रहे थे मम्मी.
अश्विकचं पहिलंच bornhan होतं आणि सगळी मुलं एवढं गोंधळ, तो इरिटेट होत होता. आम्ही त्याच्यासोबत गाणी म्हणत होतो, त्याच्यासोबत मस्ती करत करत एन्जॉय करत अश्विकचं पहिलं bornhan झालं. आणि त्यानंतर आयांशचं बोरनांचं आम्ही घरी जाऊन करणार होतो. तर ताईंनी इकडे समोसे मागवले होते, तर आम्ही सगळ्यांनी मस्त समोसे वगैरे, समोसा पार्टी आमची झाली. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो, कारण मला तयारी करायची होती बोरणांची आयांशच्या, आणि मी पुढे येऊन अशी तयारी केली. आयांशला छोटासा कान्हा बनवला आणि मला असंच वाटतं की लहान मुलं म्हणजे कृष्णाचं रूपच असतात आणि तो खूप त्याला आवडतो पण जास्त कृष्णा. तर इथे सगळे ताई वगैरे आलेले आहेत, बोरणांची तयारी झाली आहे. तुम्हाला माहीत होतं का की पहिलं bornhan हे श्रीकृष्णाचं केलं होतं? पहिल्या काळी मुलं एक दीडशे एक दीड वर्षापर्यंत घरात असायची आणि त्यांना समाजात आणण्यासाठी हा कौतुक सोहळा मोठ्या प्रमाणात केला जायचा आणि bornhan त्यावेळी लहान मुलांचं केलं जायचं. पाच वर्षापर्यंत मुलांचं bornhan केलं जातं. तर सांस्कृतिक आरोग्यदायक दृष्टीनेही bornhan महत्त्वाचं आहे. बदलत्या ऋतूशी त्यांनी एकरूप होण्यासाठी मुलांचं bornhan केलं जातं. त्याचप्रमाणे करी या दृष्ट दुष्ट अशा राक्षसाची वाईट नजर मुलांवरती असायची, त्यामुळंही त्याच्या वाईट नजरेपासून रक्षण संरक्षण करण्यासाठी मुलांचं bornhan केलं जायचं. तर ही माहिती तुम्हाला माहीत होती का मला सांगा. त्यानंतर आम्ही छान छान अशा reel बनवल्या ज्या की आमच्या तुम्ही पाहिल्या असतीलच, मी शॉर्ट्समध्ये वगैरे टाकल्या होत्या. तर असा बोरणांचा कार्यक्रम झाला आणि माझा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. नवरी.